स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
विधानसभा निवडणुकीसाठी लवकरच मतदान होणार असल्यानं राज्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. सर्वच पक्षाकडून जोर लावला जात असल्यानं निवडणूक आता रंगतदार होणार आहे. मात्र कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत रोज नवीन राजकीय गणितं बदलत आहेत. त्यामुळे निवडणुकीत कोण बाजी मारेल हा सस्पेन्स कायम आहे. मात्र महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले हुकमी पत्ते खोललेत. खोपोली येथे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेतलाय, तर दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य सैनिक वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या वारसांचा आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा मिळालाय.
2024 कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक फार चुरशीची आणि रंगतदार होणार आहे. त्यामुळे याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. त्यातच विद्यमान आमदार तथा महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपले हुकमी पत्ते बाहेर काढण्यास सुरुवात केली असून राजकीय डावपेच आखत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. यासाठी शिंदे शिवसेना नेते सुनील पाटील आणि संपर्क प्रमुख हेमंत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या पोसरी निवासस्थानी पार पडला. सुनीता गायकवाड, राम वाघुले, रतन गायकवाड, नबीभाई शेख, भरत वाघुले, संदीप गायकवाड, शफी सय्यद, केतन कमलाकर शहाणे यांच्यासह शेकडो नागरिकांनी प्रवेश केलाय. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांना मतदारसंघात विविध संघटनेचा मिळत असलेला पाठिंबा यामुळे आता कर्जत येथील स्वातंत्र्य सैनिक वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या वारसांचा देखील आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा मिळालाय. यावेळी जयराम राजेंद्र गवळी, बाळाराम रामचंद्र गवळी, अण्णा कृष्णा खाडे, रमेश बळीराम गवळी, अनंता तुकाराम गवळी यांसह अनेकांनी हा पाठिंबा जाहीर केलाय. दरम्यान पक्षप्रवेश सोहळा आणि जाहीर पाठिंबा यावेळी शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, ज्येष्ठ नेते उल्हास अप्पा भुरके, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, नदीम खान आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत जरी मोठी चुरस पाहायला मिळणार असली तरी महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे येणाऱ्या काळात आपले राजकीय डावपेच आखून पुन्हा एकदा भगवा फडकवतील म्हणून पाहिलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.